दहा नंबरच सरकार आल पंढरी फडके किंग मेकर, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्या. हो मला अटक करा हो पुण्यात. म्हणून ऐका बुवा, ओ बुवा, सुपारीची खांडा तुमची खांडा असतील तर माझा अडकीत आहे बुवा. तुम्हाला मागा पण म्हटलंय, आता आल्यावर म्हणतील यांचा काय मी देणे करी नाही, यांचा आपण काय खाऊन नाही, यांच्या काय म्हणतात कोकणात काय माझी गुरा गेली नाही. बुवा गुरा जर गेली तर हा गुराखी पण तसा मजबूतच आहे आज बुवा. वाकड्या मेडीला वाकडाच नेम कसा काढतो बघा बुवा, म्हणून म्हणतोय. अरे बोलू न खोट, भरू नको तू पोट. काना ए सावलिया, ओ वेस्ट इंडीज बघा. अरे बोलू बोलू न खोट, तू भरू नको पोट, नाही घेणार कान्हा मी खपून. राधा काय म्हणते कानाला? अरे बोलू न खोट, तू भरू नको पोट, मग नाही घेणार कान्हा मी खपून. तुला पाहिला राधेन लपून. काना अरे तू तुझ्या घरात काय करत होतास ना, हे राधेने तुला लपून बघितलंय. कारण आमच्या दह्या दुधाच्या माठ फोडून आमच्या दह्या दुधाची नासाडी करायचास. अरे पण मेल्या म्हणजे मित्रांनो म्हणे ना, स्वतःचीच मोरी आणि ह्याची चोरी कशाला हवे, बरोबर आहे ना? मग राधेने तुला काय करताना बघितलं ते काना ऐका, म्हणून म्हणतोय. बोलू न खोट, तू भरू नको पोट, नाही घेणार राधा मी खपून. तुला पाहिलाय राधेन लपून. बघा, अरे तुला पाहिलाय या राधेन लपून, मग तू खाताना घरच चुपून. तुला पाहिलाय राधेन लपून, तुला खाताना घरच वरापतोय नुसता चुकतोय. म्हणजे काना अरे नऊ लाख गाई गुरांचा मालक तू आणि स्वतःच्याच घरात दह्या दुधाची चोरी करतोयस. बरं करतोयस ती करतोयस, अगदी चाटून है ना, झापूक झुपूक करून खातोय नुसता चाटून पुसून. मग तुझ्या पण घरात आहे ना, तुझ्या पण आईशीच्या घरात आहे ना एवढा दह्या दुधाचा ढेरका भरलेला आहे, मग चोरी करून तुला खायची काना काय गरज आहे? म्हणून म्हणायचं बघा, बोलू न खोट भरू नको पोट, बोलू न खोट भरू नको पोट, नाही घेणार कान्हा मी खपून.
तुला पाहिलं राधेन लपून, तुला पाहिलं राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून. पाहिलं राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून.
पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून. पाहिलंय राधेन लपून, तू खाताना घरचं चुकून.
हे कशाला करतोस असा हा चाळा, सांगते तुला मी नंदाच्या बाळा.
सांगते तुला मी नंदाच्या बाळा, सांगते तुला मी नंदाच्या बाळा.
करून टाकलास तू चोळा मोळा, बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा.
बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा, बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा.
ठेवलंय साईच तुला मी गायचं. अरे राधेने तुझ्यासाठी साईचं ते दूध ठेवलेलं आहे, त्या गाईचं ठेवलेलं आहे, म्हणून राधा तुला काय म्हणते आई? अरे ठेवलंय साईचं मी तुला गायचं, बघ चुलीवर ठेवलंय तापून. तुला पाहिलंय राधेनं लपून, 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 लपून. तुला पाहिलंय राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून. पाहिलंय राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून.
पाहिलंय राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून. पाहिलंय राधेनं लपून.